अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी द्या, पाणी द्या, अरे महानगरपालिका पाणी द्या.
बादली मोर्चाचे आयोजन पी दक्षिण विभागातील पाणीपुरवठ्याशी संबंधित गंभीर समस्या आणि अनियमितता यांविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी करण्यात आले होते.
पाणी आमच्या
हा मोर्चा शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाने ऑक्टोबर वीस रोजी शाखाप्रमुख संदीप गाढवे यांच्या नेतृत्वाखाली काढला.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
बादली मोर्चाची प्रमुख कारणे आणि मागण्या.
पाणी
मोर्चानंतर सहाय्यक आयुक्त श्री पाटणे यांच्याकडे सादर केलेल्या मागण्यांवरून मोर्चाची प्रमुख कारणे स्पष्ट होतात. अपुरा आणि अनियमित पाणीपुरवठा, दाबाची समस्या. बंगाली कंपाऊंड विभागात कमी दाबाने पाणी येत असल्यामुळे नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा होत नाही. वेळेची कपात. पाणी सोडण्याच्या वेळेत केलेली कपात रद्द करून पूर्वीच्या वेळापत्रकानुसार पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्याची मागणी. दोन. पाणीपुरवठा यंत्रणेतील गैरव्यवहार आणि अनियमितता. दलाली. कन्यापाडा परिसरात नळजोडणीसाठी दलालांमार्फत पैसे मागण्यात येत असल्याची गंभीर तक्रार असून याची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. भेदभाव. प्रभागातील विकासकांना पाणीपुरवठा कसा होत आहे याची चौकशी करून नागरिकांना पाणी मिळत नसताना विकासकांना पाणी कसे दिले जाते याबद्दलचा असंतोष व्यक्त करण्यात आला. तीन. विशिष्ट परिसरातील तांत्रिक आणि व्यवस्थापनात्मक त्रुटी. आरे कॉलनी युनिट बत्तीस मधील पंप चालू करून युनिट एकतीस व बत्तीस मधील नागरिकांना त्या टाकीवरून पाणी सुरू करण्याची मागणी. युनिट सात या युनिटमधील नागरिकांना योग्य दाबाने पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी.
साईबाबापासून गोकुळधामपासून सगळीकडे मोठे मोठे कंस्ट्रक्शन होत आहेत. त्यांच्या साईट बदलाय झाला आजपर्यंत, त्यांच्या साईट का बंद होत नाही?
साई सदन. साईबाबा कॉम्प्लेक्समधील साई सदन इमारतीतील पाण्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी.
तिथल्या कुठे एवढं पाणी आहे की त्यांच्या स्वतःच्या कंस्ट्रक्शनला एवढं पाणी कसं काय?
आंदोलकांनी महानगरपालिकेच्या गेटसमोर दिवाळीची पहिली आंघोळ करून "पाणी आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे" आणि "आमच्या मागण्या पूर्ण करा" असा नारा देत आपला तीव्र निषेध नोंदवला.
आज ओगळे सोशल विकासाकडे ऐंशी ऐंशी इंचाच्या लाईन आहेत आणि आम्हाला दोनची लाईन घ्यायला गेलो तर आम्हाला एवढे पेपर वर्क लागतात की बिचारा लाईनच घेत नाही, आणि दोनची लाईन घेतली तर त्याला अर्धाचं पाणी पण येत नाही. म्हणजे अशी परिस्थिती अक्षरशः इथे आले. एकतीस नंबरचं बाईनगर पासून खाली आले, त्यांना तर नवीन लावून टाकून दिली. मोठ्या फटाके वाजवले, ढोल वाजवले, ताशे वाजवले आणि त्या पाणीच नाही. बंगाली कंपाऊंड मध्ये तिथे जाऊन ड्रामा केला, तिथे जाऊन मोबाईलवरती व्हिडिओ कॉल करून, साहेब तुम्ही आम्हाला किती टँकर पाठवणार, किती टँकर पाठवणार ते चार. अहो चार टँकर तर लांब राहिलं, तुमच्या पाण्यामुळे आपसा आपसामध्ये मारामाऱ्या व्हायला लागल्या, तुमच्यामुळे लोकांवरती केस व्हायला लागल्यात. पण तुम्ही ऑफिसर लोक अजूनही खुर्चीला चिपकून बसलायत. तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही लोकांपर्यंत जा. आज त्या पोलीस स्टेशन मध्ये काय पोलिसांची काय होती, तर तुम्हाला एक सांगतो, जो टँकर दोन हजार आठशे रुपयाला येत होता तो या पंधरा दिवसात चार हजार आठशे वर गेलाय. म्हणजे दिवाळीमध्ये बोनस काय नागरिकांकडनंच घेणार? म्हणजे काहीतरी प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक मर्यादा असते, काहीतरी सगळ्या गोष्टीत. म्हणजे आता जसं परब साहेबांचं बंगाली कंपाऊंड, तिथे कचऱ्याचाही प्रॉब्लेम आहे, रस्ते तर आहेत.